नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police Bharti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहू सूर्यमाला. जर भूगोल हा विषय जर घेतो म्हटलं आणि भूगोलमध्ये महाराष्ट्राचा भूगोल जर सोडला तुम्ही तर जी काही स्पर्धा परीक्षा आहे, सरळ सेवा भरतीमध्ये म्हणा किंवा जी काही वरच्या लेवलची तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही सूर्यमालामध्ये जे काही ग्रह आहे आणि उपग्रह आहे यांच्यावर जास्तीत जास्त क्वेश्चन तुम्ही बघितले असतील. तर आपण आज या सूर्यमालामध्ये जे काही तुमची सूर्यमाला आठ ग्रहांची आहे त्यांचा अभ्यास करू. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला जे काही माझे नवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला मिळून जातील. एक तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणा किंवा तुम्ही असं म्हणू शकता की आपली एक जे काही मराठी विषय आहे, मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणची एक स्पेशल बॅच आपण चालू केलेली आहे, जी एक जुलैपासून म्हणजे इथून दहा दिवसानंतर बॅच चालू होणार आहे. ही संपूर्ण बॅच तुमची ऑनलाईन राहील, म्हणजे जे काही सर्व व्हिडिओ रेकॉर्डेड आहे सर्व व्हिडिओ तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर एक तारखेला ही बॅच घेत असेल किंवा तिथून एक दोन दिवसामध्ये जर ही बॅच घेत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, सर्व जे काही व्हिडिओ रेकॉर्डेड आहे ते सर्व व्हिडिओ तुम्ही सहा महिन्यापर्यंत पाहू शकाल. म्हणजे तुम्ही एक वेळा बॅच घ्या आणि एक वेळा बॅच म्हणजे तुम्ही सहा महिन्यापर्यंत ती बॅच कितीही वेळा पाहिली तरी चालेल. आणि या बॅचमध्ये आपण मराठी व्याकरण प्लस शब्दसंग्रह अशा दोन गोष्टी घेणार आहोत. जवळपास तुमची दोन महिन्यापर्यंत ही बॅच चालेल, पण तुम्हाला ती सर्व व्हिडिओ सहा महिन्यापर्यंत पाहता येईल. जे काही व्हिडिओ राहणार आहे तुम्ही डे नाईट कधीही पाहू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तशा तुमच्या वेळेनुसार. आणि जी काही बॅच राहणार आहे याची फी फक्त तुमची एकशे नव्याण्णव रुपये, म्हणजे एकदम कमी अशी ठेवलेली आहे आपण. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. फक्त एकशे नव्याण्णव रुपये, अगदी कमी रुपये आहे. आणि याच्यामध्ये वर्डिंग प्लस मराठी व्याकरण अशा दोन गोष्टी तुम्हाला मिळणार आहे आणि सर्व व्हिडिओ तुमच्याजवळ सहा महिन्यापर्यंत काय राहणार आहे, रेकॉर्डेड राहणार आहे. तर आपल्या व्हिडिओकडे येऊ आपण. इथे पाहू आपण सूर्यमाला. आता सूर्यमालामध्ये एकूण किती ग्रह आहे असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तरी मी तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसतच आहे की आठ ग्रह इथे तुम्हाला दिलेले आहे. सूर्यापासून जर घेतो म्हटलं तर पहिल्या क्रमांकावर तुमचा बुध हा ग्रह आहे, हा एक नंबरवर, नंतर शुक्र, नंतर पृथ्वी दिलेला आहे, त्याच्यानंतर चौथा दिला आहे तुम्हाला मंगळ. हे जे काही चार ग्रह आहे याला आंतरग्रह म्हणतात.
त्याला काय म्हणणार आहे? आंतरग्रह. त्याच्यानंतर इकडे शुक्र जो दिलाय पाचव्या नंबरवर, शनी सहा, सात नंबरवर युरेनस आणि सर्वात शेवटी जर घेतो म्हटलं तर नेपच्यून दिलेला आहे. जे पाच पासून तर आठ पर्यंत ग्रह दिलेले आहे, हे चार ग्रह बाह्य ग्रह आहे. आता इथे तुम्हाला दोन तीन प्रश्न तयार होऊन जातात की सूर्यापासून पहिल्या क्रमांकावर किंवा सर्वात जवळ कोणता ग्रह आहे म्हटलं तर तो बुध ग्रह राहणार आहे. तो तुमचा आंतरग्रहामध्ये येते. आंतरग्रहामध्ये कोणकोणते ग्रह येतात म्हटलं तर एक पासून तर चार पर्यंत म्हणायचं आहे तुम्हाला बुध, शुक्र, पृथ्वी आणि त्याच्यानंतर काय म्हणणार आहे तुम्ही मंगळ. त्याच्यानंतर गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे चार ग्रह तुमची बाह्य ग्रहामध्ये येणार आहे. सूर्यापासून सर्वात शेवटी जर विचारला तर तो राहील तुमचा नेपच्यून हा ग्रह. अशी तुमची दोन तीन प्रश्न इथे तयार होतात. आणखी जर तुम्हाला क्वेश्चन जर विचारला पृथ्वी जो काही आपला ग्रह आहे ते तो ग्रह कोणत्या दोन ग्रहांच्या मध्ये जर आहे असं जर प्रश्न जर विचारला तर शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहांच्या मध्ये कोण राहणार आहे? पृथ्वी राहणार आहे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता की पृथ्वीच्या बाजूला कोणकोणते ग्रह आहे म्हटलं तर एक तुम्ही शुक्र म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर एक काय म्हणणार आहे तुम्ही मंगळ म्हणणार आहे. म्हणजे शुक्र आणि मंगळ या दोन ग्रहांच्या मध्ये कोणता ग्रह राहणार आहे तुमचा? पृथ्वी राहणार आहे. सर्वात जवळ बुध, सर्वात दूर जर विचारलं सूर्यापासून तर काय राहणार आहे? नेपच्यून राहणार आहे. सर्वात मोठा जर विचारलं तर इथे तुम्ही आकृतीनुसार इथे चित्रामध्ये पाहू शकता की गुरु हा तुम्हाला सर्वात मोठा दिसत आहे, तर सर्वात मोठा गुरु हा ग्रह राहणार आहे. आणि सर्वात लहान जर घेतो म्हटलं तर सर्वात लहान तुम्हाला इथे दिसतच आहे की बुध हा ग्रह का राहणार आहे तुमचा सर्वात लहान राहणार आहे. कडी असणारा जर विचारलं तर इथे तुम्हाला क्लिअरमध्ये शनी दिसत आहे, आणखी चार ग्रह आहे कड्या असणारे, पण इथे कडी असणारा जर विचारलं तर शनी लक्षात ठेवा. याला एकूण किती कडी आहे म्हटलं तर सात कडी राहणार आहे. जो ग्रह कोणता राहणार आहे तुमचा शनी राहणार आहे. आता या ग्रहांवर आपण थोडं डिटेलमध्ये अभ्यास करू, थोडं पुढे जाऊ. आता जर तुम्हाला समजून घ्या सिक्वेन्सनुसार जर विचारलं तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पहिला बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि काय राहणार आहे नेपच्यून. हे जशीच्या तसं तुम्हाला नोट्समध्ये लिहून ठेवायचं आहे. पण समजून घ्या तुम्हाला आकारानुसार जर विचारला म्हणजे समजून घ्या तुम्हाला जर इथे विचारत असेल की सर्वात मोठा कोणता किंवा त्याच्यानुसार क्रम लावा, चढता क्रम लावा किंवा उतरता क्रम असा क्रम जर दिला असेल तर आकारानुसार इथे घेऊ आपण. आता आकारानुसार सर्वात मोठा जर घेतो म्हटलं तर मोठ्यापासून लहानपर्यंत आपण क्रम लावू, हा सर्वात मोठा राहील. मग सर्वात मोठा तुम्हाला इथे गुरु गुरु आहे हा ग्रह. दोन नंबरवर शनी राहील म्हणजे मोठा, त्याच्यानंतर लहान लहान असा आपण उतरता क्रम लावत आहे. त्याच्यानंतर तीन नंबरवर युरेनस, नेपच्यून, पृथ्वी, शुक्र, मंगळ आणि सर्वात लहान शेवटी कोणता दिलेला आहे तुम्हाला बुध दिला आहे. हा तुमचा उतरता क्रम राहील.
हा उतरता क्रम राहील. आणि चढता क्रम जर घेतो म्हटलं तर बुधला सुरुवातीला घेणार आहे, त्याच्यानंतर मंगळ, शुक्र खालून का राहणार आहे तुमचा सिक्वेन्स राहणार आहे. इथे जर चित्र पाहतो म्हटलं तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे गुरुग्रह राहील, त्याच्यानंतर इथे शनी दिलेला आहे, युरेनस, नेपच्यून दिलेला आहे, त्याच्यानंतर ही पृथ्वी आपली पाचव्या क्रमांकावर राहील. जर तुम्हाला आकारानुसार जर विचारला तर इथे पृथ्वी आकारानुसार पाचवा आणि सूर्यापासून सिक्वेन्सनुसार जर विचारलं तर तो तिसऱ्या क्रमांकावर पृथ्वी राहणार आहे. आता इकडे ही स्पेशल बॅच आपली एकशे नव्याण्णव रुपयामध्ये जॉईन करून घ्या तुम्ही. एक तारखेला बॅच चालू होणार आहे, कॉन्टॅक्ट तुम्हाला दिला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. आता ग्रहाला जर समजून घ्या, रंगावरून जर ओळखतो म्हटलं तर निळा ग्रह म्हणून ओळख कोणत्या ग्रहाची असा जर प्रश्न जर विचारला तर तो राहील तुमचा पृथ्वी. तांबडा ग्रह कोणता आहे म्हटलं तर मंगळ हा तांबडा ग्रह आहे. आणि हिरवा ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाची ओळख आहे म्हटलं तर तो ग्रह आहे नेपच्यून. म्हणजे रंगावरून जर तुम्हाला ओळख विचारली तर निळा ग्रह तुमचा पृथ्वी राहणार आहे, तांबडा मंगळ राहील आणि हिरवा जर विचारलं तर हिरवा ग्रह कोणता राहणार आहे तुमचा नेपच्यून राहणार आहे. आता ह्या बेसिक गोष्टी आहे की या जे तुम्हाला माहीत असायला पाहिजे की परिवलन म्हणजे काय होणार आहे, परिभ्रमण म्हणजे काय राहणार आहे. तर पली परिवलन या शब्दाचा अर्थ असा होतो की स्वतःभोवती फिरण्यासाठी जो काही वेळ लागतो किंवा जो काही काळ लागतो त्याला काय म्हणणार आहे परिवलन, स्वतःभोवती फिरण्यासाठी. आणि परिभ्रमण जर विचारलं तर स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरणे याला काय म्हणणार आहे तुम्ही परिभ्रमण म्हणणार आहे. दोन्ही गोष्टीमध्ये फरक राहणार आहे. स्वतःभोवती फिरणे म्हणजे परिवलन आणि स्वतःभोवती फिरता फिरता जर तुम्ही सूर्याभोवती फिरत असेल तर त्याला काय म्हणणार आहे परिभ्रमण म्हणणार आहे. आता इथे पृथ्वीचा जो काही परिवलन काळ आहे तो चोवीस तासाचा आहे, म्हणजे याच्यावरूनच दिवस व रात्र आपल्या काय झालेले आहे तयार झालेले आहे. हा राहील तुमचा परिवलन काळ. पण परिभ्रमण करण्यासाठी म्हणजे पृथ्वीला स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो म्हटलं तर तीनशे पासष्ट दिवस लागतात. त्याला आपण एक वर्ष म्हणून काय केलेलं आहे कन्सिडर केलेलं आहे. म्हणजे फक्त परिवलन म्हटलं तर चोवीस तास लागणार आहे, त्याच्यानुसार दिवस रात्र तयार होतात. आणि परिभ्रमण जर विचारलं तर त्याच्यानुसार काय वर्ष आपण तयार केलेलं आहे जो तीनशे पासष्ट दिवसांचा राहणार आहे. आता इथे शुक्र हा एकच ग्रह असा दिला आहे की ज्याचा परिवलन काळ म्हणजे स्वतःभोवती फिरण्यासाठी हा जास्त वेळ लागतो परिभ्रमण काळापेक्षा. म्हणजे त्याचा परिवलन काळ दिलेला आहे तुम्हाला दोनशे त्रेचाळीस दिवस आणि परिभ्रमण काळ दिलेला आहे फक्त किती दोनशे पंचवीस दिवस. म्हणजे परिभ्रमणाला कमी वेळ लागत आहे आणि परिवलनाला काय लागत आहे जास्ती वेळ लागत आहे. तसा एकमेव ग्रह आहे कोणता राहणार आहे तुमचा शुक्र राहणार आहे. मग आता जे काही वैशिष्ट्य आहे इतर ग्रहांचे त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या. सजीव सृष्टी असलेला एकमेव ग्रह कोणता म्हटलं तर पृथ्वी सगळ्यांनाच माहित आहे. पण जे काही इतर ग्रह आहे म्हणजे इथे शुक्र आणि युरेनस हे दोन ग्रह जर सोडतो म्हटलं तर इतर सर्व ग्रह पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतात.
फक्त शुक्र आणि युरेनस हे दोनच असे ग्रह आहे की जे पूर्वेकडून कुठे फिरणार आहे? पश्चिमेकडे. मग तुम्हाला जर विचारलं पश्चिमेकडून पश्चिमेकडून इकडे पूर्वेकडे जर विचारलं तर याच्यामध्ये काय येणार आहे? बुध येईल पहिला ग्रह, त्याच्यानंतर मंगळ, त्याच्यानंतर राहील पृथ्वी, त्याच्यानंतर राहील शनी, नंतर गुरु आणि नंतर काय राहणार आहे? नेपच्यून. हे ग्रह राहील की जे पश्चिमेकडून कुठे फिरतात? पूर्वेकडे. आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जर विचारले फक्त हे दोनच ग्रह दिलेले आहे की जे शुक्र आणि एक काय राहणार तुमचा युरेनस राहणार आहे. मग आता खाली या थोडं, इथे दिलेलं आहे तुम्हाला तांबडा ग्रह कोणता आहे तो म्हटलं तर तो मंगळ राहणार आहे तांबडा. त्याच्यानंतर सभोवताली कडी असणारे एकूण ग्रह किती म्हटलं तर याचं उत्तर चार आहे. तुम्हाला अगोदरच्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे की शनीला कडी होतं, पण शनीसोबत गुरुला सुद्धा कडी दिलेला आहे, युरेनसला सुद्धा कड्या आहे आणि त्याच्यानंतर कोणाला राहणार आहे? नेपच्यूनला सुद्धा काय आहे? कड्या आहे. त्याच्यानंतर हिरवा ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाची ओळख आहे म्हटलं तर नेपच्यून. आणि निळा ग्रह सगळ्यांनाच माहित आहे की निळा ग्रह म्हणून कोणाची ओळख राहणार आहे? पृथ्वी राहणार आहे. सूर्याला सर्वात जवळ ग्रह आपण पाहिलेला आहे की बुध हा ग्रह राहणार आहे आणि सूर्याला सर्वात दूर जर विचारलं तर नेपच्यून राहील, जो आठव्या क्रमांकावर आहे आणि बुध हा कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांकावर. मग आता असे ग्रह सुद्धा आहे की ज्यांना उपग्रह नाहीत. मग उपग्रह नसणारे ग्रह कोणकोणते म्हटलं तर बुध हा एक ग्रह आणि एक का राहणार आहे तुमचा शुक्र हा ग्रह, की बुध आणि शुक्र या दोन ग्रहांना काही नाही, उपग्रह नाही. आणि वातावरण नसणारा ग्रह जर विचारलं तर त्याचं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला बुध, की बुध हा ग्रह असा आहे की जिथे काही नाही, वातावरण नाही आहे. एक ग्रह होता तुमचा नऊ नंबरचा प्लुटो ग्रह म्हणून, पण या ग्रहाची मान्यता दोन हजार सहा मध्ये काढून घेण्यात आलेली आहे. आणि प्लुटो सध्या काय आहे म्हटलं तर काय म्हणणार आहे तुम्ही? बटू ग्रह आहे की ज्याची काय म्हणणार आहे तुम्ही परिभ्रमण काळ म्हणा तुम्ही की असं कन्सिडर करू शकत नाही किंवा तुम्हाला एक्झॅक्ट असं दिलेलं नाही की एवढा एवढा याचा काळ राहणार आहे म्हणून, म्हणून तो का राहणार आहे तुमचा बटू ग्रह राहणार आहे. ह्या गोष्टी काय करायच्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. मग आता सर्वात पहिला जर घेतो म्हटलं तर सूर्यमालेतला पहिला ग्रह तुमचा बुध राहणार आहे. एकूण सूर्यमाला किती ग्रहांची आहे म्हटलं तर आताच पाहिलेलं आहे किती ग्रहांची राहणार आहे, आठ ग्रहांची राहणार आहे. मग बुध हा ग्रह जर घेतो म्हटलं तर सर्वात I am P म्हणा की सूर्याला सर्वात जवळचा ग्रह हा आहे. कोणता राहणार आहे? सर्वात जवळचा ग्रह बुध. आणि बुध या ग्रहाला एकही उपग्रह नाही. सोबतच तुम्ही असं म्हणू शकता की सर्वात लहान ग्रह सुद्धा कोणता राहणार आहे? बुध राहणार आहे. या दोन गोष्टी एकदम महत्त्वाच्या लक्षात ठेवा की सूर्याला सर्वात जवळचा आणि सर्वात लहान ग्रह जर विचारला सूर्यमालेमधला तो कोणता राहणार आहे? तुमचा बुध राहणार आहे.
सर्वात कमी परिभ्रमण काळ, आता तो सर्वात जवळ आहे म्हटलं तर सूर्याला लवकरच प्रदक्षिणा घालणार आहे तो, तर मग काय राहणार आहे, तो सर्वात कमी परिभ्रमण काळ राहणार आहे त्याचा. आणि सर्वात वेगवान सुद्धा कोणता राहणार आहे, बुधच राहणार आहे. सर्वात कमी वजनाचा सुद्धा बुध ग्रह आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे, व्यवस्थित नोट्समध्ये लिहून घ्या. सकाळचा तारा म्हणू शकता तुम्ही किंवा संध्याकाळचा तारा असे कोणाला म्हटले जाते म्हटलं किंवा कोणा कोणत्या ग्रहाचं वैशिष्ट्य आहे म्हटलं तर तो ग्रह कोणता राहणार आहे, बुध राहणार आहे. दिवसा कडक ऊन, कारण की सूर्याला सर्वात जवळ आहे म्हणून कडक ऊन राहणार आहे, आणि रात्री प्रचंड थंडी राहणार आहे तिथे. आता बघ, तुम्ही थोडं लॉजिकनुसार सुद्धा लक्षात ठेवू शकता की सूर्याला सर्वात जवळ बुध ग्रह राहणार आहे, म्हणजे तिथे दिवसा का राहणार आहे, कडक ऊन राहणार आहे, आणि रात्री का राहणार आहे, प्रचंड थंडी राहणार आहे. मग सूर्यमालेनुसार क्रमानुसार जर घेतो म्हटलं तर दुसरा ग्रह तुमचा शुक्र ग्रह राहणार आहे. याला एकही उपग्रह नाही असं लक्षात ठेवा, उपग्रह नाही. हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो, हे याचं काय राहणार आहे, वैशिष्ट्य राहणार आहे. सूर्यमालेतील बुध नंतर हा दुसरा ग्रह राहील, उपग्रह एकही नाही म्हणजे झिरो उपग्रह म्हणू शकता. पहाटेचा तारा, याला काय म्हणणार तुम्ही, पहाटेचा तारा. आणि सर्वात तेजस्वी, सर्वात तेजस्वी ग्रह कोणतं म्हटलं तर याचा बऱ्याचदा क्वेश्चन झालेला आहे म्हणून याला I am P म्हणू शकता तुम्ही. सर्वात तेजस्वी ग्रह कोणता म्हटलं तर शुक्र. इथे तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता, दिसायला चांगला दिसत आहे, सर्वात तेजस्वी. चंद्राप्रमाणे कला दिसतात कोणाच्या म्हटलं तर कोणाच्या म्हणणार तुम्ही, शुक्र ग्रह. पृथ्वीची बहीण किंवा पृथ्वीला सर्वात जवळ, आता सूर्याला सर्वात जवळ बुध होता आणि पृथ्वीला सर्वात जवळ जर विचारलं तर कोणता राहणार आहे, शुक्र ग्रह. आणखी एक मंगळ सुद्धा तुमचा जवळच राहील, कारण की दोन्ही ग्रहांच्या मध्ये कोणता ग्रह राहणार आहे तुमचा, पृथ्वी राहणार आहे. परिभ्रमण काळापेक्षा परिवलन काळ जास्ती आहे, कारण की परिवलन दोनशे त्रेचाळीस दिवस दिलेले आहे तुम्हाला, याच्या अगोदर पाहिलेलं आहे, आणि परिभ्रमण फक्त दोनशे पंचवीस पंचवीस काय दिलेलं आहे तुम्हाला, दिवस दिलेले आहे. म्हणजे परिवलन काळ हा जास्त आहे परिभ्रमण काळापेक्षा. हे वैशिष्ट्य कोणाचं राहणार आहे, शुक्र ग्रहाबद्दल. आता मंगळ ग्रह तिसरा ग्रह दिलेला आहे सूर्यमालेतील. इथे मंगळावर आपण मोहीम राबवलेली होती, मंगळावर यान पाठवलेलं होतं दोन हजार तेरा मध्ये. आता मंगळचं वैशिष्ट्य काय आहे म्हटलं तर याला उपग्रह आहेत दोन, एक आहे फोबोस आणि दुसरा कोणता राहणार आहे, डिमोस. मंगळावर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जास्त असल्यामुळे तेथे तांबूस रंगाचा हा ग्रह दिसतो. इथे चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे की तांबूस म्हणजे लाल रंगाचा किंवा रक्ताच्या रंगाचा असं म्हणू शकता तुम्ही. इथे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जास्त असल्यामुळे तांबूस रंगाचा दिसतो, याला लाल ग्रह असे सुद्धा म्हटले जाते.
तांबूस म्हणजेच का राहणार आहे? लाल राहणार आहे. दोन हजार तेरामध्ये भारताने मंगळावर एक यान पाठवलेले होते, मिशन मंगल म्हणून त्याच्यावर चित्रपट आलेला आहे, त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स वगैरे दिलेले आहे. आता इथे ऑलिम्पिस एक पर्वताचं नाव आहे, ऑलिम्पिस मॉन्स असं पर्वताचं नाव दिलं आहे, जो सूर्यमालेतील सर्वात मोठा पर्वत आहे, जो तुमच्या मंगळ ग्रहावर राहणार आहे. आणि मंगळावर प्राणवायू नाही, म्हणजे ऑक्सिजन नाही, म्हणजे तिथे जीवसृष्टी राहू शकत नाही, कारण की ती ऑक्सिजनचं प्रमाण काहीच नाही. हे वैशिष्ट्य राहणार आहे मंगळ ग्रहाबद्दल. त्याच्यानंतर सूर्यमालेतील चौथा ग्रह आणि आंतरग्रह जर घेतो म्हटलं तर याच्यामधला शेवटचा, कारण की एक ते चार पर्यंत आंतरग्रह आणि पाच ते आठ जर घेतो म्हटलं तर राहणार आहे बाह्यग्रह. इथे सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह हा पृथ्वीपेक्षा चौदाशे पट मोठा आहे. पृथ्वीपेक्षा किती पट मोठा राहणार आहे? चौदाशे पट. सर्वाधिक गुरुत्वाकर्षण या ग्रहावर आहे आणि सर्वात कमी परिवलन काळ आहे तो फक्त दहा तासाचा, म्हणजे हा स्वतःभोवती फिरण्यासाठी किती वेळ घेतो तर फक्त दहा तास वेळ घेणार आहे परिवलन काळ. याला उपग्रह दिलेला आहे एकोणऐंशी, जे नासाच्या माहितीनुसार दिला आहे. विकिपीडियाची जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकोणऐंशी माहिती दिलेली आहे मी, जी काही नासाची माहिती राहणार आहे विकिपीडियावर. याचा रंग पिवळसर रंग आहे. सतत वादळे होत असतात म्हणून वादळी ग्रह असून याचं वैशिष्ट्य आहे. वादळी ग्रह असं काय राहणार आहे? वैशिष्ट्य राहणार आहे. सर्वात मोठा उपग्रह जर घेतो म्हटलं गुरुचा, तो गॅनिमीड हा राहणार आहे. त्याला उपग्रह म्हणू शकता की सूर्यमालेतला सर्वात मोठा जर तुम्हाला उपग्रह विचारला तर तो गुरु ग्रहाचा उपग्रह राहील, ज्याचं नाव आहे गॅनिमीड, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बाह्यग्रहामधला पहिला ग्रह आणि सूर्यमालेतला पाचवा ग्रह राहील शनी. याचं वैशिष्ट्य कड्या असणारा ग्रह असं म्हणू शकता तुम्ही. सर्वात कमी घनता शनी ग्रहाची राहील. एकूण उपग्रह दिलेले आहे तुम्हाला त्र्याऐंशी. शनीभोवती एकूण किती कड्या आहे म्हटलं तर विकिपीडियावर सात कड्या दिलेल्या आहे, ज्यांचं नाव A B C D E F G अशा सात तुम्हाला काय जे काही इंग्रजीतलं अल्फाबेट आहे ते दिलेलं आहे जी पर्यंत. गुरुनंतर दुसरा मोठा ग्रह म्हणजे जर आकारानुसार जर क्रम लावतो म्हटलं तर शनीचा हा दुसरा क्रमांक राहणार आहे. त्याच्यानंतर आता शनीचा आकारानुसार दुसरा इथे क्रमांक, आकारानुसार दुसरा म्हणजे इथे आकारानुसार दुसरा म्हणू शकता. इथे जर समजून घ्या सूर्यमालेनुसार, सूर्यमालेनुसार इथे हा पाचवा क्रमांक राहील. आणि जर समजून घ्या बाह्यग्रहानुसार जर घेतो म्हटलं तर बाह्यग्रहानुसार हा पहिला क्रमांकावर राहील शनी ग्रह. असे वेगवेगळे त्याचे सिक्वेन्स लागणार आहे. शनीचे वातावरण हायड्रोजन आणि हेलियमचे बनलेले आहे. याच्यावर क्वेश्चन शक्यतो नाही विचारत, पण याचा शोध जर विचारला तर शोध गॅलिलिओ लक्षात ठेवा आणि गुरुनंतर मोठा ग्रह दुसऱ्या क्रमांकावर राहील याचा सिक्वेन्स आणि शोध जर विचारला तर गॅलिलिओ लक्षात ठेवायचा आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो असा युरेनस ग्रह, याच्या अगोदर शुक्र सुद्धा होता. एक युरेनस आणि एक का राहणार आहे शुक्र, असे दोन ग्रह आहेत जे पूर्वेकडून कुठे फिरतात पश्चिमेकडे. याला दुसरं नाव प्रजापती सुद्धा दिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे बाह्य ग्रहानुसार दुसरा क्रमांक राहील, कारण की याच्या अगोदर तुमचा गुरु हा ग्रह आलेला आहे युरेनस. त्याच्यानंतर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो तसा ग्रह तुमचा युरेनस राहणार आहे. शोध लावलेला आहे विल्यम हर्शेल यांनी अठराशे एकाहत्तर मध्ये. इंग्लंडचा जो काही पहिला राजा आहे ज्याचं नाव आहे तिसरा जॉर्ज, यांचे याला नाव दिलेलं आहे तिसरा जॉर्ज. त्याच्यानंतर मिथेन वायूच्या आवरणामुळे याचा सुद्धा रंग निळा रंग आहे. म्हणजे एक पृथ्वी हा ग्रह लक्षात ठेवा निळा रंग, आणि एक युरेनस हा ग्रह लक्षात ठेवा की निळ्या रंगाचा आहे. उपग्रह एकूण सत्तावीस दिलेला आहे. पृथ्वीच्या त्रेसष्ट पट मोठा आहे, म्हणजे बराच मोठा दिलेला आहे. आणि युरेनसला सुद्धा कडे आहे, एकूण किती कडे आहे म्हटलं तर तीन. आणि याचं दुसरं नाव लक्षात ठेवा की प्रजापती दिलेलं आहे म्हणून. त्याच्यानंतर सर्वात शेवटचा आठवा ग्रह सूर्यमालेतील नेपच्यून हा राहील आणि बाह्यग्रहानुसार चौथा घ्यायचा आहे तुम्हाला. याचं दुसरं नाव जर घेतो म्हटलं तर वरुण दिलेलं आहे तुम्हाला नेपच्यूनचा दुसरं नाव. शोध याचा लावलेला आहे जॉन गेल यांनी आणि याला एकूण उपग्रह दिलेले आहेत चौदा. याची ओळख जर घेतो म्हटलं किंवा वैशिष्ट्य घेतो म्हटलं तर हिरवा ग्रह म्हणू शकता तुम्ही. सूर्यापासून सर्वाधिक लांब म्हणजे आठव्या क्रमांकाचा ग्रह दिलेला आहे, म्हणजे सर्वात दूर सूर्यापासून. मिथेनचा ढग असल्याने हिरवा रंग दिसून येतो इथे, म्हणून इथे हा ग्रह काय राहणार तुमचा हिरवा हिरवा ग्रह म्हणू शकता तुम्ही. सर्वाधिक परिभ्रमण काळ आहे, म्हणजे सूर्यापासून एकदम जास्त अंतर असल्यामुळे सूर्याभोवती त्याला काय फिरण्यासाठी सर्वाधिक जास्त काळ लागतो, म्हणजे सर्वाधिक परिभ्रमण काळ नेपच्यून. आणि सर्वात कमी जर विचारलं तर कोणाचा राहणार आहे, बुध ग्रहाचा राहील. त्याच्यानंतर पृथ्वीबद्दल थोड्या बेसिक गोष्टी इथे पाहून घेऊ. पृथ्वीचा परिवलन जर काळ जर घेतो म्हटलं तर तेवीस तास, म्हणजे स्वतःभोवती फिरण्यासाठी तेवीस तास छप्पन मिनिट आणि सत्तेचाळीस सेकंद एवढा काळ लागतो. परिभ्रमण काळ म्हणजे एक वर्ष, ज्याच्यानुसार आपण काय करतो तीनशे पासष्ट दिवस त्याला सूर्याभोवती फिरण्यासाठी लागतात, म्हणून एक वर्ष आपण कन्सिडर करतो. पृथ्वीला एकच उपग्रह आहे ज्याचं नाव आहे चंद्र. रंग जर विचारला तर निळा सगळ्यांनाच माहित आहे. सूर्यानुसार क्रमांक जर विचारला तर तिसरा, कारण की पहिला तुमचा बुध येतो, दुसरा येईल तुमचा शुक्र आणि तिसरा जर विचारला तर काय राहणार आहे पृथ्वी. आकारानुसार पाचवा क्रमांक येणार आहे. व्यास जर घेतो म्हटलं तर व्यासवर क्वेश्चन नाही विचारणार आहे तुम्हाला संख्येवर. परिघ चाळीस हजार हे सुद्धा नाही विचारणार परिघ. पृथ्वीवर सर्वाधिक उंच ठिकाण विचारलं तर माउंट एव्हरेस्ट आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस किमी, मीटरमध्ये म्हणू शकता, किमी नाही मीटरमध्ये अंतर दिलेलं आहे तुम्हाला आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. सर्वाधिक खोल ठिकाण समुद्रामध्ये दिलं आहे पॅसिफिक महासागरमध्ये, जो राहील मारियाना गर्ता, जो दहा पॉईंट आठ किलोमीटर सर्वाधिक खोल ठिकाण आहे जो पृथ्वीवर सध्याच्या कंडिशनमध्ये राहील. पृथ्वी ध्रुव ध्रुवाकडील बाजूस चपटी आहे आणि जे काही आकार आहे त्या आकाराला काय म्हटले जाते, जिओइड असे म्हटले जाते. इतर ग्रहापेक्षा पृथ्वीची घनता काय राहणार आहे, सर्वाधिक आहे, ही एक माहिती लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पृथ्वीच्या बाबतीत पृथ्वीच्या भूपृष्ठात सर्वाधिक आढळणारे मूलद्रव्य, इथे मूलद्रव्य लक्षात ठेवा ऑक्सिजन. पृथ्वीच्या भूपृष्ठात सर्वाधिक आढळणारा धातू जर विचारला तर ॲल्युमिनियम राहणार आहे. पृथ्वीच्या निर्मितीसाठी म्हणजे पृथ्वी तयार होण्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचा धातू जर विचारला तर तो राहणार आहे लोह. आणि पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात जास्त आढळणारी मूलद्रव्य वातावरणामध्ये जर विचारलं तर तो राहणार आहे नायट्रोजन. आता जो काही पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे तो चंद्र. चंद्राबद्दल क्वेश्चन काय काय विचारतात तुम्हाला. चंद्र पृथ्वीचा हा एकमेव उपग्रह आहे. पृथ्वीपासून अंदाजे जर अंतर घेतो म्हटलं तर तीन पॉईंट चौऱ्याऐंशी लाख, अंदाजे नाही ते ओरिजिनलमध्ये आहे की तीन पॉईंट किती चौऱ्याऐंशी लाख राहणार आहे. त्याच्यानंतर व्यास इथे दिलाय चौतीस किती शहात्तर. गुरुत्वाकर्षण चंद्रावर जर घेतो म्हटलं तर पृथ्वीच्या एक छेद सहा पट गुरुत्वाकर्षण राहणार आहे. याच्यावर तुम्हाला मॅथमध्ये क्वेश्चन विचारले जाते. परिवलन व परिभ्रमण सत्तावीस पॉईंट तीन दिवस दोघांचं सारखंच आहे, म्हणजे स्वतःभोवती फिरण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो आणि पृथ्वीभोवती फिरण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो. म्हणजे परिवलन आणि परिभ्रमण या दोन्ही गोष्टी चंद्राच्या काय राहणार आहे, सारख्याच राहणार आहे. चंद्र दररोज पन्नास मिनिटे उशिरा उगवतो, म्हणजे समजून घ्या आज जर म्हटलं आठ वाजता उगवला असेल चंद्र तर उद्या आठ वाजून पन्नास मिनिटांनी उगवणार आहे, म्हणजे पन्नास मिनिटं रोज काय होणार आहे तो उशिरा होणार आहे. आता शुक्ल पक्ष आणि वद्य पक्ष याच्यावर जास्त क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. शुक्ल पक्ष म्हणजे काय होते म्हटलं तर अमावस्यापासून तर पौर्णिमापर्यंत जो काही पंधरा दिवसांचा काळ राहतो त्याला शुक्ल पक्ष. आणि वद्य पक्ष जर घेतो म्हटलं तर पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत म्हणजे त्याच्या अपोजिट जे काही पंधरा दिवसांचा काळ राहणार आहे त्याला काय म्हणणार आहे तुम्ही, वद्य पक्ष म्हणणार आहे. आता पौर्णिमा कधी होते म्हटलं तर चंद्र, पृथ्वी आणि सूर्य जेव्हा एका सरळ रेषेत येतात तेव्हा काय होणार आहे पौर्णिमा. पण सिक्वेन्स लक्षात ठेवा, चंद्र मध्ये पृथ्वी राहणार आहे, नंतर काय राहणार आहे सूर्य. आणि अमावस्या जर विचारला तर पृथ्वीला सुरुवातीला घ्यायचा आहे, त्याच्यानंतर चंद्र आणि त्याच्यानंतर काय राहणार आहे सूर्य. हे जेव्हा एका सरळ रेषेत येतात तेव्हा काय राहणार आहे अमावस्या. आता बऱ्याचदा तुम्ही न्यूजमध्ये किंवा समजून घ्या बातम्यांमध्ये वगैरे तुम्ही ऐकलं असेल की सुपरमून किंवा ब्लड मून किंवा ब्ल्यू मून ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असेल. तर ह्या गोष्टी काय आहे म्हटलं तर सुपर मून म्हणजे काय आहे, तर इथे चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ जेव्हा येतो तेव्हा चंद्र हा सर्वात मोठा दिसणार आहे, कारण की तो जवळ आहे. तर त्याला काय म्हणते म्हटलं तर सुपर मून म्हणणार आहे. पृथ्वीच्या सर्वात जवळ जेव्हा येतो तेव्हा तो सुपर मून. आता ब्लड मून काय आहे? ब्लड म्हणजे रक्त, लाल रंगाचा होईल. चंद्रग्रहणामुळे पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्र काळसर व तांबूस दिसतो. काळसर व काय दिसणार आहे? तांबूस. तेव्हा तांबूस दिसतो त्याला काय म्हणणार आहे? ब्लड मून म्हणणार आहे. त्याच्यानंतर एक आहे ब्लू मून. कधी कधी काय होतं, महिन्यातून दोन वेळा पौर्णिमा येतात, त्यापैकी जे काही दुसरी पौर्णिमा राहणार आहे त्याला काय म्हणणार आहे? ब्लू मून म्हणणार आहे. या तीन गोष्टी महत्वाच्या आहे, व्यवस्थित समजून घ्या. व्यवस्थित नोट्समध्ये काय करायचं आहे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. आता एक येतो तुमचा खग्रास ग्रहण आणि एक काय राहणार आहे खंडग्रास ग्रहण. आता खग्रास जर विचारलं तर सूर्य चंद्र सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो तेव्हा काय होणार आहे? खग्रास ग्रहण. आणि सूर्य किंवा चंद्र थोड्या प्रमाणात जर झाकले गेले असतील तर त्याला काय म्हणणार आहे तुम्ही? खंडग्रास म्हणणार आहे. जर संपूर्ण झाकले असतील तर खग्रास म्हणायचं आहे आणि थोड्या प्रमाणात जर झाकले असतील तर काय म्हणणार आहे? खंडग्रास म्हणणार आहे. ह्या दोन गोष्टी. आता एक राहणार आहे तुमचं भरती आणि एक काय राहणार आहे ओहोटी. त्याच्यावर बऱ्याचदा क्वेश्चन रिपीट होतात आणि विद्यार्थ्यांचं क्वेश्चन याच्यावर चुकला जातो, तर व्यवस्थित समजून घ्या भरती आणि ओहोटी काय आहे म्हटलं तर समुद्राच्या पाण्याच्या पातळीत नियमित जो काही चढ उतार होतो या चढ उतारास भरती आणि काय म्हटलं जाते? ओहोटी म्हटलं जाते. आता हे भरती आणि ओहोटी कशामुळे येते म्हटलं तर सूर्य, चंद्र, पृथ्वी यांचं जे काही गुरुत्वाकर्षण राहणार आहे त्या गुरुत्वाकर्षणामुळे भरती ओहोटी येतात. पृथ्वी आणि चंद्र यांचं जे काही परिभ्रमण राहणार आहे म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरणार आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरणार, हे जे काही परिभ्रमण राहील त्याच्यामुळे सुद्धा भरती ओहोटी येते, त्याचं एक कारण राहील हे. आणि पृथ्वी जी काही स्वतःभोवती फिरते त्याच्यामध्ये त्याच्यामुळे सुद्धा भरती ओहोटी येते. म्हणजे या तीन कारण राहणार आहे भरती आणि ओहोटी येण्यासाठी. एक सूर्य, चंद्र, पृथ्वी यांचं गुरुत्वाकर्षण, दुसरं पृथ्वी आणि चंद्र यांचं परिभ्रमण, तिसरं राहील पृथ्वीचं परिवलन. आता दिवसातून साधारण दोन वेळा भरती येत असते. दिवसातून साधारण किती वेळा? दोन वेळा भरती येत असते आणि दोन वेळाच काय येत असते? ओहोटी येत असते. दोन भरतीतील जे काही अंतर आहे ते बारा तास पंचवीस मिनिट आहे. याच्यावर बऱ्याचदा क्वेश्चन रिपीट झालेला आहे की दोन भरतीतील अंतर जर विचारलं तर अंतर राहील बारा तास किती मिनिट? पंचवीस मिनिट. आता अष्टमीच्या दिवशी जी काही भरती येणार आहे त्या भरतीला किंवा ओहोटीला भांगाची भरतीओहोटी असे म्हटले जाते, जी कधी येणार आहे? अष्टमीच्या दिवशी येणार आहे. आणि उत्थानाची जर विचारलं तर उत्थानाची भरती अमावस्या किंवा पौर्णिमा या कोणत्या तरी दिवशी येणार आहे. एक तर अमावस्याला किंवा कोणाला येणार आहे, पौर्णिमेला येणार आहे. ही तुलनेने सर्वात मोठी भरतीओहोटी येणार आहे, म्हणजे जी तुमची पौर्णिमा म्हणा किंवा अमावस्या म्हणा, जी उत्थानाच्या दिवशी राहणार आहे. यावेळेस काय होते, पृथ्वी, चंद्र आणि सूर्य एका सरळ रेषेत आल्याने आकर्षण वाढते आणि या आकर्षणाचा परिणाम कशामध्ये होते म्हटलं तर कशामध्ये होणार आहे, भरतीमध्ये होणार आहे. इथे हे बेसिक गोष्ट तुमच्या ग्रहाबद्दल राहणार आहे. आणि याच्यानंतरचा जो काही तुमचा व्हिडिओ राहील तो तुम्हाला जो काही जगाचा भूगोल वगैरे म्हणा, याच्यामध्ये जे काही इतर गोष्टी भूकंप, ज्वालामुखी आणि समोर जे काही खंड वगैरे आहे त्यांच्यावर आपण दुसरा व्हिडिओ घेणार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला इथे मी कॉन्टॅक्ट दिलेला आहे, तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. सहा महिन्यापर्यंत तुम्ही कितीही वेळा व्हिडिओ पाहू शकता, तुमच्याजवळ रेकॉर्डेड बॅच राहणार आहे. फक्त एकशे नव्याण्णव रुपये एकदम कमी रुपयामध्ये दिलेली आहे, कारण की विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हायला पाहिजे. इथे व्हिडिओ आपण थांबवू. जय हिंद.